नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा आपला विषय आहे रामरक्षा सिद्ध कशी करायची, ती का सिद्ध करायची. चला तर मग जाणून घेऊया. रामरक्षा या नावातच सगळं येतं की प्रभू रामचंद्र आपले जे रक्षण करतात अशी ही रामरक्षा आहे. रामरक्षेला महत्त्व का आहे? कारण बुध कौशिक ऋषी जे आहेत त्यांच्या स्वप्नात येऊन खुद्द प्रभू रामचंद्रांनी ती त्यांना सांगितली होती आणि त्याचा प्रत्येक श्लोक हा मंत्रांसारखा आहे. कारण आपल्याला जर काही आजार असतील, आपल्या शरीरामध्ये काही आजार असतील, म्हणजे जसं की डोळ्यांचा आजार असेल, पोटाचा असेल किंवा वाणी कुणाची जर शुद्ध नसेल, लहान मुलांची बघा वाणी बोबडी असते, तर त्याच्यासाठी रामरक्षा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. आणि ह्या रामरक्षेमध्ये सगळे जे काही वर्णन आहे तर ते प्रभू रामचंद्रांचं वर्णन केलेलं आहे आणि त्यांची स्तुती केलेली आहे. आणि सगळं त्या श्लोक जर तुम्ही बघितलेत, वाचलेत तर तुम्हाला कळेल ती स्तुती कशी केलेली आहे आणि कुठल्या श्लोकाचं आपल्या आजारांवर प्रभाव पडतो, काय केलं पाहिजे, ह्यासाठी ही रामरक्षा अतिशय महत्त्वाची आहे. आता तुम्हाला माहिती असेल की पूर्वीच्या काळी किंवा अजूनही काही घरांमध्ये जेव्हा संध्याकाळी आपण दिवा लावतो, दिवे लागणीच्या वेळेस काय करतो आपण, शुभंकरोती म्हणतो. बऱ्याच ठिकाणी अजूनही रामरक्षा म्हणली जाते. पूर्वी तर म्हणायचेच की रामरक्षा, त्याच्यानंतर मारुती स्तोत्र हे म्हणलं जातं. त्याचं कारण एकच आहे की संध्याकाळी जशी लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते तर तसंच बाहेरची जी वाईट शक्ती आहे तिचासुद्धा संचार संध्याकाळी चालू होतो. आणि म्हणून आपल्या घ म्हणजे पूर्वी आपले लोकं काय म्हणायचे की सातच्या आत घरात, तर त्याची ती कारणं असायची. आणि म्हणून संध्याकाळी दिवे लागायच्या वेळेस जसं लक्ष्मीसाठी आपण आगमनासाठी शुभंकरोती म्हणतो, त्याचप्रमाणे रामरक्षा ही वाईट शक्ती आपल्या घरात येऊ नये म्हणून म्हटली जायची. त्याच्यामुळे रामरक्षेला अतिशय महत्त्व आहे. तर बऱ्याच लोकांचे असे प्रश्न होते की ताई रामरक्षा सिद्ध करतात हे आम्ही ऐकलं आहे, पण ती सिद्ध का करायची आणि ती कशी करायची? तर सिद्ध कशी करायची ते तुम्हाला मी सांगते. तर गुढीपाडवा ते रामनवमी हा अतिशय उत्तम काळ आहे रामरक्षा सिद्ध करण्यासाठी. याचं कारण असं की ह्या नऊ दिवसांना राम नवरात्र, श्रीराम नवरात्र असंही म्हटलं जातं. याचं कारण असं की नऊ तारखेला पाडवा येत आहे आणि पाडव्याच्याच दिवशी प्रभू रामचंद्र वनवासातून अयोध्येला परत आले होते, हे तर आपल्याला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे ती गुढी उभारली जाते. नऊ दिवस अतिशय उत्साह आणि याचं वातावरण असतं ते. आणि त्याच्यामुळे ह्या नऊ दिवसांचा जो काळ आहे, ह्या दिवसांमध्ये जर तुम्ही रामरक्षा सिद्ध केली तर ती सिद्ध होती. आता ती सिद्ध कशी करायची ते तुम्हाला सांगते. पाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत रोज संध्याकाळी जेव्हा आपल्या घरी आपण दिवे लावतो संध्याकाळच्या वेळेस, तर तेव्हा देवापुढं बसायचं, शुभंकरोती झाल्यानंतर रामरक्षा म्हणायची आहे.
पण ती तेरा वेळा तुम्हाला म्हणायची आहे आणि एक उदबत्ती घ्यायची आहे ती म्हणताना, आणि उदबत्तीचा जो काही अंगारा आहे तो अंगारा आपल्या घरातल्यांना, आपल्याला सगळ्यांना लावायचा आहे. आता याचा फायदा काय होतो बघा, एकतर वाईट शक्तींपासून आपलं रक्षण तर होतंच, पण शिवाय आपले शारीरिक किंवा मानसिक, आर्थिक जे संकटं आहेत ती सुद्धा लांब राहतात. रामराया आपल्या सगळ्याच संकटांपासून आपल्याला लांब ठेवतो, कारण रामरक्षा म्हणल्यानंतर आपल्या भोवती एक त्यांचं कवच निर्माण होतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि ते कवच एकदा आपल्या भोवती निर्माण झालं तर कुठलीही वाईट शक्ती आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. आणि म्हणून ही रामरक्षा अतिशय महत्त्वाची आहे. त्याचबरोबर जर काही आजार असतील तर ते सुद्धा आपल्यापासून लांब जातात. तर अशी ही प्रभावी रामरक्षा आहे. त्याच्यामुळे ज्यांना कुणाला रामरक्षा सिद्ध करायची असेल तर त्यांनी ह्या काळात नक्कीच ती सिद्ध करा. म्हणजे पाडवा ते रामनवमी या काळात तुम्ही ती सिद्ध करून बघा तुम्हाला काय फरक पडतोय. चला तर मग परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम.